नमस्कार मित्रांनो, मल्हार म्हाळसाकांत की जय. मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. नेहमी माहितीपूर्ण, वैविध्यपूर्ण, नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघायला मिळावेत यासाठी माझा हा चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि नेहमी आपल्याला हवी ती माहिती मिळवत राहा. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचा शुभारंभ म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत जेजुरीचे श्री खंडोबा देव यांचा उत्सव, मल्हार म्हाळसाकांत मार्तंड भैरव षडरात्रोत्सवाचा प्रारंभ. हे सहा दिवसांचं षडरात्र उत्सव आता सुरू होतोय. संगमनेरमध्ये खंडोबा गल्ली अशी एक खास गल्ली आहे. खंडोबा या देवाचं इथं प्राचीन देवालय, दाडकर परिवाराच्या खाजगी मालकीचं हे देवालय पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आहे आणि या देवस्थानामुळेच या परिसराला खंडोबा गल्ली हे नाव पडलं. आपण आता या थेट मंदिरामध्येच प्रवेश करूया. अत्यंत प्राचीन असा देखणा दरवाजा, दरवाजाच्या शीर्षस्थानी लाकडी कोरीव कामाचं अत्यंत विलोभनीय दर्शन, श्री गणराय, सूर्यदेव आणि असा हा मजबूत बलदंड दरवाजा, त्याचे पिवळे धमक मजबूत दरवाजे आणि या दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेला पडतो श्री मल्हार म्हाळसाकांताचं मंदिर. खूप प्राचीन काळापासून श्री खंडेरायांचं स्वयंभू या ठिकाणी प्रकटन झालं आणि ते भक्तांचं आशास्थान बनलं. खंडोबा गल्लीतील या मंदिराचा हा कळसाचा भाग, खूप छान असं कोरीव काम आणि या जय मल्हारी मार्तंडाच्या दर्शनासाठी नित्य नेमाने येणाऱ्या असंख्य भाविकांच्या दररोजच्या आपल्या वेळापत्रकामध्ये सकाळची वेळ म्हणजे या जय मल्हार म्हाळसाकांताच्या दर्शनासाठी राखून ठेवलेली वेळ. आपल्या या आराध्य दैवताचे आशीर्वाद घेऊनच मंडळी आपल्या दिनक्रमाला सुरुवात करतात. भव्य वाड्यामध्ये असलेल्या या मंदिराचा हा पूर्व दरवाजा, या पूर्व दरवाजातून प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्या दृष्टीस पडते मल्हार म्हाळसाकांताचे प्राचीन मंदिर. या मंदिरामधील हे स्वयंभू शिवलिंग, दररोज याची आखीव रेखीव पद्धतीनं पूजा केली जाते.